तीस एकतीस आणखीन ना तुमचा बुलढाणा जिल्हा जालना जिल्हा जळगाव जिल्हा धुळे नंदुरबार जळगाव नाशिक या भागामध्ये आणखी दोन तीन दिवस थोडं पावसाचं वातावरण राहणारच आहे हो म्हणजे भाग बदलत तरी पडलच आहे त्याच्यानंतर एक तारखेपासून मग या भागामध्ये सूर्यदर्शन होईल मराठवाड्यामध्ये दे देखील आता काही ठिकाणी थोडा तुळ तुरळक पाऊस पडेल कुठं ऊन पडेल थोडं पाथिंबा येतील आज परिस्थिती सध्या आणि दोन दिवस आहे विदर्भात बी तशीच परिस्थिती राहणार आहे पूर्व विदर्भात पश्चिम विदर्भात हो सर आणि एक तारखेपासून मग जरा सगळीकडे असं काय म्हणान ऊन वाढत जाणार आहे एकला वाढल दोन ला आणखी जास्त तीनला तस जास्त तसं आठ आठ नऊ तारखेपर्यंत सूर्यदर्शन राहील चांगलं हो सर नक्कीच सर हे जे वातावरण आहे यामध्ये नक्कीच शेतकरी आपापले काम करत आहे फक्त ढगाळ वातावरण आहेत म्हणजे काहीतरी महावा पडल्यासारखा पाहू शकतो फक्त नऊ तारखेला मग तुम्हाला काय आहे सांगली जिल्हा हा सर सोलापूर सांगली कोल्हापूर त्याच्यानंतर म्हणतात सातारा इथं धाराशिव बीड जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा नांदेड यवतमाळ या भागामध्ये ना नऊ दहाच्या दरम्यान पाऊस येणार आहे हो सर त्या भागात येणार त्या तितक्या जिल्ह्यात आता जे सांगितलं ना ती भागामध्ये हा सर एक ते आठ ऑगस्ट पर्यंत संपूर्ण राज्यात सूर्यदर्शन असणार आहे म्हणजे चांगल्या प्रकारे ऊन असणार आहे त्यावेळेला हो नक्कीच शेतकऱ्यांनी आता म्हणजे आठ तारखेपर्यंत कामे करून घ्यायचे आणि एकोणतीस तीस एकतीस दरम्यान म्हणजे थोडस आभाळ राहणार म्हणजे पावसाचा जोर राहणार नाही यामध्ये पण एक वातावरण राहील वातावरण राहील पावसात थोडं पाऊस काय राहील जळगाव जिल्हा बुलढाणा जिल्हा नंदुरबार ना धुळे नाशिक या भागामध्ये थोडा राहील ना पाऊस दोन तीन दिवस एक तारखेपर्यंत हो सर नक्कीच सर शेतकऱ्यांसाठी काय मेसेज असेल सर या अंदाजातून आपण जो अंदाज पावसाचा जो बराच वर शेतकऱ्यांना शेतीची कामे करून घ्या फवारणी करून घ्या घालून घ्या उसाला खत टाका पुन्हा जुलैच्या ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात पाऊस चांगला येईल मग चौदा पंधराच्या नंतर चौदा पंधरा जुलैच्या नंतर एक मोठा पाऊस राहील पुन्हा ऑगस्ट ऑगस्ट हा सॉरी सॉरी चौदा ते पंधरा ऑगस्टच्या नंतर हा सर नक्की दादा शेतकऱ्यांना फक्त हेच लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला आठ ऑगस्ट पर्यंत सर्व शेतीची कामे आटपून घ्यायची आहे हो सर आठ ऑगस्टचा पाऊस सगळीकडे नाही पडणार ना, ना ते नऊचा त्या भागात पडणार आहे कोणत्या सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा कोल्हापूर सांगली इकडं बीड जिल्हा लातूर जिल्हा परभणी यवतमाळ नांदेड पट्ट्यामध्ये खूप पा मेसेज दिलेला आहे सर तुम्ही नक्कीच सर तुम्ही यावर्षी शेतकऱ्यांसाठी कपाशीची लागवड देखील केलेली आहे सर म्हणजे की की तुम्ही करत नव्हते पण यावर्षी शेतकऱ्यांसाठी गेली तुम्ही नक्कीच म्हणजे की शेतकऱ्यांना मार्गदर्शन मिळावं हो सर हो आंतर कमी केलेले हा सर तीन बाय एक तीन बाय एक या पद्धतीने कपाशीची लागवड तुम्ही यावर्षी केलेली आहे सर हो हो सर नक्की सर शेतकऱ्यांना मी म्हणेल की ढग साहेबांशी जोडून राहण्यासाठी त्यांच्या चॅनलला नक्की भेट द्या पंजाब डक नावाने त्यांचं चॅनल आहे युट्यूबवर तसेच त्यांचे इंस्टाग्रामवर देखील अकाउंट आहे पंजाब डक पंचाळीस एकोणतीस नाव आहे त्या अकाउंटला देखील नक्की शेतकऱ्यांनी फॉलो करावे महत्वाचे अपडेट्स येतात पिकांचे नियोजन कोणती फवारणी केली काय केली कसं नियोजन केलं हे सर्व अपडेट त्यावर येत राहतात